झालंय बघा आपलं अंगण एकदम गोडझार झालंय, या बघण्याजोगं झालंय, बघण्याजोगा निसर्ग झालाय. असं वाटतं इथनं कधीच ना कुठं जाऊ नये, इथं चोवीस तास राहावं असला निसर्ग झालाय बघण्याजोगा. काय राव सांगायचं तुम्हाला, इतकं बेकार कंडिशन झाली ना, धड मोठा पण ना आणि धड काय म्हणते ते नाही बारका जिरी बिरी बिरी बिरी, ह्याला काय गोळ्या पिळ्या ह्याच्या हुकल्या होत्या का कुणास ठाऊक.
हा आता लागले बघा बादल्या धुवून घ्यायला धारा काढायला. सकाळपासनं पावसानं तर बघा कसलीच उघडीक दिली नाही.
पावसानं जीव घ्यायचं धरलं या सकाळ धरलं, दारात चिकचिक घरात चिकचिक, काय बसू वाटत का काय करू वाटत नाही, इतकं वैताग आला. नका म्हणलं आज धारा काढायचं कुठं आहे एकटे ते धारा काढायला लागली या.
मी तर अक्षरशः बरं का गुरं आणताना माझी आंघोळ झाली, त्यामुळं आता माझ्याकडे धारा काढायची दुटी नाही. तिला म्हणलं तुझी तू धारा काढ नाहीतर ठेव, पण तिला माहित आहे आता धारा नाही काढल्या सकाळ अजून असंच राहिलं तर सकाळ तिला धारा काढावं लागते आणि सकाळ तर तिला जास्त त्रास होणार परत. त्यामुळं म्हणली धारा हळू नीट काढून घेते. आणि कशी हलती आहे बाई मा बघा की.
थंड वाजती, दोनदा तीनदा झालं भिजायचं, सारखं भिजायचं, कसलं झालं हे खालनं हा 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 करता या.
हा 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 हा.
हा?
तर हे बघा ही पाणी टिपका म्हणून बंद नाही हो, त्यामुळं ही लयच झालंय बघा.
पायात घुसला खडा.
पायात घुसला खडा
घर डोसव कसलं झालंय बघा आपलं अंगण एकदम गोडझार झालंय, या बघण्याजोगं झालंय, बघण्याजोगा निसर्ग झालाय. असं वाटतं इथनं कधीच ना कुठं जाऊ नये, इथं चोवीस तास राहावं असला निसर्ग झालाय बघण्याजोगा. काय राव सांगायचं तुम्हाला, इतकं बेकार कंडिशन झाली ना, धड मोठा पण ना आणि धड काय म्हणते ते नाही बारका जिरी बिरी बिरी बिरी, ह्याला काय गोळ्या पिळ्या ह्याच्या हुकल्या होत्या का कुणास ठाऊक. पडला धबा धबा म्हणजे असं चुकून तर होत नाही, सगळे घाण धुवून जाते धुवून शिना, हे पडल ते टिपका खाली, पडल ते टिपका खाली, तिथंच साठून राहतंय, धडपुढं पण जात नाही मागं पण राहत नाही, सगळा जीव घालून घायला आली आणि झाला. बोलाय सुद्धा येईना ह्या गारठ्यानं सकाळ धरणं पाच वेळा झालं भिजायचं, शर्डी हिंडवताना तर दोन चार वेळा भिजली, गुरा आणताना भिजलो, म्हणजे सारखं भिजायचंच राहिले. ह्यांना असल्यानं दुखणी यायची, लेकरासनी पण यायची, लेकरं तर भिजत आली शाळेतनं, लाटा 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 आले सहित म्हणजे चहा नको, आधी आम्हाला भुका लागली त्या भाकरी नाही खायला, कारण की भिजलं की भुका लागते त्या बघा, काय खाऊन काय नाही.
शाळेतनं.
मग अशीच खाल्लं होतं तवर आता म्हणते ती अजून भुका लागली त्या परदेशी काय तर खर, सारखा कुठपर्यंत टोपलं भरून ठेवायचं सांगा, टोपलं किती जर भरलं तर खालीच होत या.
घ्या घ्या धार काढून टोपलं भरू परत.
होय होय,
औ
एक पाय काढायचा एक पाय घालायचा, गार गार लागताय, गार झर पाणी हा ही खाली पाय पडला पडला म्हणलं का नाही इतकं बेकार होता या. होता होईल एवढा व्हिडिओ शेअर करा बहिणीनो, काय त्याशिवाय दाजीला जाग यायची नाही.
अहो दाजीन काय करा, मुरुम जरी टाकला ना असं रिमझिम लागलं तर त्या मुरुमावे असं होणारच आहे.
असलं असतं काय कुठं बसायला
अहो ज्याचं शेड आहे तर त्याचं झालं चिखल सगळा.
लय वाईट झालं बाबा माझं तर आता.
आणि दारा काढला ही गुरं तिकडं बांधायची ती बरं का.
गुरं पटंगणाला बांधायची ती.
तेव्हा ती तिकडं तुम्हाला एक कालवड दिसतंय बघा आपलं बांधलेलं, तशी तिकडं बांधायची खडीकडं सगळी गुरं का नाही फेरावारीनं तिकडं बांधली म्हणजे एवढा चिखल होत नाही आणि गुरांना पण ताप होत नाही.
आता काय झालंय, धारा देत नाही ती तिथं, त्यांच्या त्यांच्या दावणीला धारा देत होती, त्यामुळं त्यांच्या त्यांच्या दावणीला घेऊन सुद्धा धारा घ्यायच्या काढून मग बांधायच्या घेऊन सुद्धा तिकडं. अहो यात बसा येतंय का काय त्यांना? आ
आता बघा गारठाय म्हणल्यावर होणारच की तसं.
गारट मोठा पाऊस आला म्हणजे गारट पण लागत नाही माणसाशीला, काम सुचते ती या वैरण काडी आणायची गुराढोराला काम सुचते ती या. धड गुरांचं पण नाही, धड दारातलं पण नाही, धड घरातलं पण नाही. ती कापडं वाळना, ती भिजून आली की कापडं वली, भिजून आली की कापडं वली, सगळ्या घरात ती कापडच लटकवली ती. पंखा दिवस न रात्र चालू, खाली कोब्याला पण ठेवलं लागलं या, आणि ते अजून भिजलेली कापडाचा टिपू टिपू पाणी पडतं या. वैतागून गेलाय जीव दोन दिवसात, दोन तीन दिवस झाला आज.
अहो आजचा तिसरा दिवस आहे असंच चालू आहे. सूर्यानं कसलं दिवस तोंडच दाखवलं नाही.
कसलं म्हणजे कसलं तोंड नाही हो की.
रातचं बी असलंच चालू आहे आणि दिवसा बी असलंच चालू आहे.
तिचा डिस्को कसा झालाय बघा, एक पाय उचल एक पाय ठेवू.
तिला पण काहीतरी त्रास होत असेलच की गारव्यामुळं.
आणि असल्या गुरांची दूध पाक कमी येते ती या. दूध म्हणून गुरं देत नाही ती, पाक दुधाला कमी येते ती, कारण की त्यांना पोटाला पोट भरून भेटत नाही आणि मनाला एवढा त्यांचा रोत होत नाही, पाणी पित नाही ती.
अहो पोटाला जरी पोट भरून घातलं तर पाणी कसलंच पित नाही ती. गारव्या दिवस आहे ते कशाला पाणी पिते ती.
पाणी म्हणून तोंड लावून ते पाण्याला आज तीन दिवस झालं
यांना जे आपण वैरण कट करून टाकतोय सगळी वली गार कडवाळ आपलं सगळं भिजलेलं, मकवान भिजलेलं.
सगळं वलगार आहे, काय काय नाही, पाणी पिना ती काय नाही ती दुधाला कमी आली ती या. आता धारा कशा तर काढणार आहे, पण सकाळ जर असं राहिलं तर आपण धारा काढणार नाही. दुखणं आलं तर साधन येत नाही दुखणं मला परत.
अहो मला तर थंड वाजायला लागली, काय सांगू द्या.
तुम्हाला वाटते माझं काय लोकांना सांगाय तुम्हाला थंड वाटते या.
पोलाद पोलादाचा अंग आहे तुला इथे हिच्या धारा काढायच्या बरं का.
हो
आपण जास्त ताप करण्यानं गय लागली हालायला. आणि ह्या गोराखाली बघा किती जरी मुरुम टाकला आणि काय जर केलं तर रिमझिम पाऊस लागला की असलं काम होतं. बघा ती काढते पाठीमागं धारा. आणि मी पण भिजलोय. गुरं आज बांधली होती आपल्या शेतात खाली आणि ती शेतातली गुरं ह्या मकवानातनं कडनी न्यायची ती आणि कडनी आणायची ती. पावसानं काय आंघोळ होत नाही, पण ह्या मकवानावर जे पावसाचं टिपकं पडते का नाही, ह्या मकवानानंच आपली आंघोळ होते. आणि परत वरनं अजून अंगाला गांधी येते त्या.
दैवार दैवार पडतंय दैवार
हा आता व्यवहार कुठलं हो, ही चिरंगाट चालू आहे आता तुम्हाला दिसतंय का नाही कोणास ठाऊक. तेव्हा या अंगावर खांद्यावर सगळं पावसाचं टिपकं जायचं. आणि ही किती जरी फास्ट हिनं धारा काढल्या तर हिच्या धारा हे तीन चार गुराच्या काढू असतोर आणि काढून होसतोर हिची आंघोळ होणार. ह्यात काय बघा शंका नाही, कारण का दोन गुरं खाल्ले घेऊन येस तर माझी आंघोळ झाली.
शंका नाही.
आज सकाळपासनं किती वेळा भिजलोय?
चार वेळा.
चार वेळा आंघोळ झाली. कपडे तर कुठपर्यंत बदलता, कपडे आता घालाय राहायची नाही, ते अशी कंडिशन झाली आहे. कारण कपडे वाळाय ऊन नाही, तेव्हा तिथं कपडे आमची वाळते ती तुम्हाला दिसतंय, आणि ती काय वाळत नाही ती.
नेहमी कपडे
आणि घरात तर कपडे सगळ्या घरात ना पत्र्याला अशी लटकवली ती, बांधली ती, पंखा चालू केलाय, तरी पण कपडे वाळत नाही ती. हवेनं कुठं कपडे वाळत नसते, त्याला थोडी का होईना उष्णता पाहिजे, ऊन पडाय पाहिजे. आणि उद्या बी असं राहिलं तर लयच अवघड आहे, मग घरातनं बाहेरच निघायचं अवघड आहे बघा,
घरातनं बाहेर निघायचं नाही, खायचं आणि घरात बसायचं, इलाज नाही.
इलाजच नाही. कारण कसं होतंय, हाही आता गारठ सोसना. अहो काय बघा, इथं हात लागला असं लटा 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 हालायला, बोला येईना, बुबडी लागली वाळायला.
मी कशी करते?
तुझं काय, तू किती वेळा भिजली सांग? सकाळी तू गुरु बांधू लागाय आली.
मी असल्या बघण्याचा डाळ पाक नासली, इडली गेली सडून डाळ.
औ आता बी हिला कालवाडा आणाय नेलं, आंघोळ झाली म्हणजे मला सोसत नाही. कारण काय हिला मकवानाची अलर्जी आहे, त्या गांधी पडल्या ओल्या मकवान जर घासलं का नाही असं लगेच असं लपकं येते आणि गांधी येते, त्यामुळे ही काय गुरं आणायला खाली आली नाही.
कालवाडा आणून लागाय होती का नव्हती?
कालवाड तेवढी आणून लागितली बघा.
खरं बोलायचं, खोटं लबाड बोलायचं नाही.
धुवा किटली न वाता दूध भर पटा पटा पटा.
होय होय, पटापटा धुवायची आहे किटली, दूध वाटायचं आहे. आता तुम्ही काय करा, मी सगळ्या गुराच्या धारा काढते, तुम्ही गरम गरम भज तेवढं करा. आली की खाती माझी मी बसून गरम.
होय की, अहो आम्हाला स्वयंपाक करायला येत नाही हो.
हा येताय वय
आम्ही काय तुमच्यासारखं बाया येते होय शिकायला आणि चपात्या लाटायला आणि कणिक मळायला.
बायाच्या वरचा या बाबाई गे नवा, बायाच्या वरचा या बाबाई गे.
आता रात्रीच तू म्हणली तुम्हाला काय येतंय दाखवा लाटून, आणि आता कशाला म्हणते करा भजे मी आल्यावर खाती.
आ टिपका वाढला, टिपका वाढला, टिपका वाढला.
टिपका वाढला तर चला घरात, माझं डोकं खाऊ नका, मी चाललो घरात, यायचं असलं ये, पण ती बादली घेऊन ये.
नाही मी धार काढून घेते सगळं.
तर आता कविता ताई तुमची सगळ्या गुराच्या धारा काढणार आहे, मी आलोय घरात. पोरांचा कसा अभ्यास चालू आहे बघा, दणके बाज आणि इकडे कपडे सगळी वाळू घातली ती. पोरं आली ती गारठ्यात भिजून, तुमची कविता ताई लागली बाहेर वरडाय पटकन भजी करा म्हणून. सगळ्या घरात नाही बघा कपडे जायती वली. आणि कविता काय होतं काय,
अहो, एवढं वरडायला लागला, काय झालं या?
पोरं झोपून अभ्यास करायला लागली ते, म्हणून कालवा करायला लागली. उठून बसा म्हणलं, किती जरी पावसात भिजला तर अभ्यास उठून करावा लागणार आहे, कारण उद्या त्यांचे आहे तर पेपर. त्यांना म्हणलं अजिबात उठायचं नाही बसलेला अभ्यास करत.
तुम्ही काय करताय? नुसतं निवाराला बसताय काय?
आता मी दारा काढून घ्यायला लागलोय, आताशी एका काही झाली, आता दुसरी चालू करणार आहे.
आहे का जिभेला हाड?